जय शिवराय मित्र, आज आपण आलो आहे पुणे देहू रोड येथील घोराडेश्वर या मंदिराच्या ठिकाणी. इथं आल्यावर इथं बऱ्याच प्रमाणात क्रीडाप्रेमी आणि विशेषतः पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागातले पैलवान लोक इथे येत असतात आणि आपल्या सांगलीचे सुपुत्र विश्वजित चव्हाण यांनी या ठिकाणी खास पैलवानांच्यासाठी आपली थंडाई चालू केली तालमीतली. आपल्या सांगलीचे सुप्रसिद्ध थंडाई पुणे जिल्ह्यामध्ये उपलब्ध करून देण्याचा हा उपक्रम खरं तर या पैलवान विश्वजित चव्हाण यांचं कौतुक आणि अभिनंदन करण्याची वेळ आहे, कारण की सांगलीसारख्या ठिकाणाहून इथं 200 किलोमीटरवरती येऊन हा व्यवसाय या ठिकाणी करत असतात आणि इथल्या क्रीडाप्रेमींसाठी तयार थंडाई या ठिकाणी ते उपलब्ध करून देत असतात. त्यांच्यासोबत एक भगिनी आणि त्यांची अशी एक टीम 4-5 जणांची घोराडेश्वर, दुर्गा टेकडी किंवा आसपासचे जे स्पोर्ट्सचे ठिकाण आहेत की ज्या ठिकाणी सकाळी वॉकिंगला, रनिंगसाठी मुलं, मुली, फॅमिली या ठिकाणी येत असतात, त्यांच्यासाठी आपण इतर जी थंड पेय पित असतो, म्हणजे पेप्सी, थम्सअप, कोको कोला ह्या सगळ्याला फटा देऊन हेल्दी ड्रिंक म्हणून सकाळी सकाळी सगळ्यांनी आवर्जून प्यायला पाहिजे. कुंड्यात बनवलेली सांगलीची सुप्रसिद्ध थंडाई सगळ्यांनी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला जिथं जिथं जाल त्या ठिकाणी आवर्जून ही थंडाई प्या, हिचा आस्वाद घ्या आणि हेल्दी राहा. जय जिजाऊ, जय शिवराय. Swarajya Sangram, आपलं स्वराज्य, आपले उद्योजक.